नमस्कार, VillageFood रेसिपीमध्ये आपले स्वागत. आज आपण सुकी चवळीची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी 4 वस्तू लागणार आहे फक्त. मीठ, कांदा, हिरवी मिरची आणि तेल. गॅस चालू करू आणि कढई ठेवू. आता कढई गरम झालेली आहे. आता आपण तेल घालू. गरम तेलामध्ये कांदा घालू आणि मिरची घालू. कांदा आणि हिरवी मिरची चांगली परतून लाल झालेली आहे. आता आपण त्यात चवळीची भाजी घालू. चांगली 2 वेळा धुवून घेतलेली आहे. आता आपण घालू. थोडं मीठ घालू. चवळीच्या भाजीला खारटपणा असते म्हणून थोडं मीठ कमीच घालायचं. आता हलवून घेऊ, खालीवरती हलवून घेऊ. 2 मिनिटाकरता झाकण ठेवू. आता आपण चवळीची भाजी परत हलवून घेऊ, परतून घेऊ. अशी खालीवरती करत राहायची. आता आपण भाजी चेक करून घेऊ. भाजी शिजली का नाही शिजली अशी काळी घ्यायची आणि ती अशी दाबून बघायची. हे शिजलेली काळी असली तर शिजली. जरा होऊ द्या 5 मिनिट. आता आपण चेक करूया भाजी. भाजी अशी चेक करायची. आता हे भाजी शिजलेली आहे, हे नरम झाली. आता हे भाजी शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करू. भाजी तयार झालेली आहे. चवळीची भाजी, त्यासोबत भात, चपाती, मिरची आणि कांदा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.